तानाजीराव सावंतसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग आषाढी वारी दोन हजार चोवीससाठी सज्ज झालं असून उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरच्या माध्यमातून आपण सर्व रुग्णांना वारकऱ्यांना सेवा देण्यास सुरुवात झालेली आहे काल कालपासून जवळपास बाराशे रु रुग्णांना आपण ओपीडीच्या रुग्णांना सेवा दिलेल्या आहेत जवळपास चाळीस पेशंट काल आपल्या इकडं दाखल झालेले आहेत त्यामध्ये काल एक महत्त्वाचा रुग्ण म्हणजे एका पेशंटला छातीत दुखला दुखायला लागलं म्हणून अँब्युलन्समध्ये आपल्याकडं उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलं ते एसीजी सी जेव्हा केला त्याला त्याला ॲक्यूट हार्ट अटॅक म्हणजे आपण त्याला हृदयविकाराचा झटका होता असं निदान झाल्यानंतर आपण त्वरित आपल्या उपजिल्हा रुग्णालयाचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर कुलदीप कोल्पकवार यांना बोलवून त्यांना रक्त पातळ करायचं इंजेक्शन देऊन तात्काळ आय सी दाखल करून ता तात्काळ उपचार केला व त्यांना आपला जे स्टेमी, स्टेमी प्रोजेक्ट आहे स्टेबी प्रोजेक्टच्या नंतर आपण त्यांना पेशंटला फ्रीमध्ये आणि जर गरज पड लागली तर एन्जिओप्लास्टी करून पेशंटला उपचार केला असा हा, हा एक महत्वाचा काल पेशंट आपल्या इथे दाखल होऊन एकदम सुखरूप तो आहे सध्या तसेच आपल्याकडे बरेचसे ॲक्सिडेंट झालेले फ्रॅक्चर झालेले पेशंट्स येत आहेत त्यांना पण आपण उपचार करताय आपल्याकडे सिटी स्कॅन फंक्शनल असून जवळपास आठ ते दहा काल सिटी स्कॅन झालेले आहेत बऱ्यापैकी एक्स रे होत आहेत बऱ्यापैकी रक्त जवळपास काल नऊशे जवळपास दीडशे ते दोनशे रक्तांच्या तपासण्या झालेल्या आहेत आणि येणाऱ्या वारकऱ्यांना आपण सर्व पद्धतीनं सुविधा देत आहोत आतापर्यंत हा कालचा एक दिवसाचा आकडा आहे म्हणजे आपण काल वारीचा पिरियड हा बारा ते एकवीस पिरियड आपण बारा तारीख बारा जुलै ते एकवीस जुलै आपण वारीचा पिरियड कन्सिडर करतोय तर बारा तारखेपासून इमर्जन्सी मध्ये जवळपास पंधरा पेशंट ऍडमिट झालेले आहेत आणि रुटीन मध्ये आपण जवळपास पंचेचाळीस पेशंट दाखल केले तर असे टोटल साठ पेशंट दाखल झालेले आहेत आपल्याकडं याच्यामध्ये आय सी यू आणि आंतररोग्ण विभागामध्ये